ते तिथे होते गोकुळनगरला टेकडीवर. त्यांना फोन आला त्यांच्या मित्राचा, ते तिथं खाली राहिला आहेत. त्यांना फोन आला की बाबा लक्ष्मण हाके असे असे इथे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा बॉडीगार्ड पहिला सोबत होता, पण त्यानंतर यांनी बिअरच्या बॉटल्या बघितल्या आणि त्यांना बॉडीगार्ड तिथनं गेला आणि त्यानंतर त्यांनी ते बिअरच्या यांना बघितल्यामुळे ते बिअरच्या बॉटल घेऊन ते एका गोठ्यात गेले. तिथं त्यांनी ड्रिंक केलं. त्यांचा मला फोन आला. मी इथनं डेक्कनवरनं तिथं पोचोस तोपर्यंत ते तिथनं निघण्याच्या म्हणजे निघालेच होते, परंतु आम्हाला ते दिसले नाही. आम्ही गेल्यानंतर मी यांना म्हणलं उगाच कशाला खोटं काहीतरी बोललं नाही का. पण त्यानंतर आम्ही एका रस्त्याने चाललो होतो, नेमके ते समोर टू व्हीलरवर जाताना डुलताना दिसले आणि तर मग आम्ही डोंगरावर होते. जर आम्हाला मारायचंच असतं तर आम्ही त्यांना तिथं डोंगरावरच मारलं असतं. तिथं कुठलाही कॅमेरा नव्हता किंवा काही कुठलं सी नव्हतं, कारण डोंगर आहे. उद्या आपण तुम्ही माझ्यासोबत आलं तर तुम्ही ती जागा बघितली, तुम्ही म्हणसाल इथं आलते कशाला. ती ना वॉकिंगची जागा होती ना कुठलीही दुसरी कशाची जागा होती, मिटिंगची जागा होती. तर तिथं मी सांगितल्याप्रमाणे आम्ही तिथं गेल्यानंतर त्यांना आम्ही रस्त्यावर मेन येऊन दिलं. मेन रस्त्यावर आल्यानंतर आम्ही त्यांना दोन मिनटं साईडला थांबा म्हणलं. ते थांबले, त्यांना अक्षरशः उभं राहता येत नव्हतं. त्यांच्यासोबतचा अजून एक माणूस होता, तोही टू व्हीलरवर, त्यांनी खूप ड्रिंक केलं होतं, तो अक्षरशः तिथनं पळून गेला. त्यानंतर आमच्या दोन बांधवांनी त्यांना धरलं. आम्ही
आता आता तुमचं काय नक्की म्हणणं काय? तुम्ही तहसीलदारकडे आयोजित केली.
त्यांच्यावरती गुन्हे दाखल. गुन्हे दाखल.
एकच विषय आहे फक्त आता. आमच्या ज्या माणसाला हो आमच्या ज्या माणसाला फोन येतोय ना, मग ते.
एका.
आमचं थोडक्यातच विषय आहे की जे मत्यांना धमक्यांचे फोन येत आहेत, आमच्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, आपण सगळे एक आहोत, आपण एका ताटात खातो, आपण लहानपणीचे मित्र आहोत. आपण कुठलंही असं जातीय तेढ निर्माण करायचं नाही आहे. हे कुठली तरी राजकीय शक्ती त्यांच्या पाठीमागं आहे हाके साहेबांच्या, आणि एक त्यांचं एक जातीय तेढ निर्माण किंवा जातीय दंगल घडवण्याचा प्रयत्न आहे, पण आपण त्याला भुलायचं नाही आहे. आपण लहानपणीपासून एकमेकांचे मित्र आहोत. तर त्यांना मग आमचं सांगणं आहे की हे फोन जे नाही ते बंद व्हावेत. यानंतर उद्या आम्ही पोलीस कमिशनर साहेबांची भेट घेणार आहोत, त्यांनाही आम्ही या पद्धतीचं निवेदन देणार आहोत. आणि आमची आता विशेष मागणी, कारण आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत, तिथं ऑन रेकॉर्ड तुम्हाला मी दाखवलं, व्हिडिओ पाठवले आहेत. त्यामुळं ज्यांनी आम्हाला धमक्या दिल्या आहेत हाके साहेबांसहित त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. त्या दिवशी आम्हाला त्यांनी भडकवण्याचा नंतर प्रयत्न केला त्यांचा समूह आल्यानंतर की मला मारा मला मारा. आमच्या कोणी एक त्यांना हात लावला नाही, कारण आम्हाला माहीत होतं त्यांना जर एक कोणी हात लावला तर त्या ठिकाणी आम्ही बघा तुमच्यासमोर परत फोन येतोय.
कॉल, हे कॉल आत्ता पण कॉल येते ते बघा.
लावा, उचला, रिसिव्ह करा आणि बोला. रिसिव्ह करा, बोला बोला.
हॅलो हॅलो हॅलो, कट करतात का? त्यांना माहिती आहे, कारण की रेकॉर्ड हे आता लगेच कॉल कर कर.
रेकॉर्डिंग कळते लक्षात.
ते खासदार आमदार कोण आहेत म्हटलं आणि तुम्ही म्हणता?
आम्हाला अजून काही हे पुरावा भेटलेला नाही आहे.
योग्य वेळ आली की योग्य वेळ आली की सांगू.
पुरावा भेटल्यानंतर नक्कीच तुम्हाला आम्ही नाव डिक्लेअर करू.
नाही, पण काय माहिती शक्यता ते एकदा.
आम्ही ते सांगितलं ना की आम्हाला आमच्या एका बांधवानी तिथे रिपोर्ट लवकर मिळावेत म्हणून तिथं एकाला शिफारशीसाठी फोन केला अधिकाऱ्याला, तर त्या अधिकाऱ्यांनी डायरेक्ट सपशेल सांगितलं, तो जवळचा मित्र असल्यामुळे त्यांचा, की या पाठीमागे एक आमदार आणि एक खासदार यांचा हस्तक्षेप आहे, त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारची मदत करू शकत नाही.